Kannad तालुक्यातील हतनूर शिवारात 1.5 महिन्याचे बिबट्याचे गोंडस पिल्लू आढळल्याने परिसरातील शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून घटनेची माहिती मिळताच Kannad वनपरिमंडळ अधिकाऱ्यांसह वनकर्मचारीही घटनास्थळी दाखल झाले आहेत. रात्री 9च्या सुमारास बिबट्याच्या गोंडस पिल्लूच्या आईने डरकाळी फोडल्याने हे गोंडस पिल्लू आई घेऊन जाईल असे वनपरिमंडळ अधिकारी KR Jadhav यांनी प्रसंगी सांगितले आहे. दिनांक 13 एप्रिल रोजी सायंकाळी 6 वाजेच्या दरम्यान हतनूर शिवारातील कारभारी गवळी यांच्या शेतातील गट क्रमांक 442 मधील शेतात बिबट्याचे 1.5 महिन्याचे गोंडस पिल्लू आढळले. या घटनेची माहिती हतनूरचे पोलीस पाटील प्रकाश पवार यांनी Kannad वनपरिमंडळ अधिकारी KR Jadhav यांना दिली. घटनेची माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. रात्री 9 वाजता गोंडस पिल्लूच्या आईने जोराची डरकाळी फोडली असून लवकरच गोंडस पिल्लूस आई येथून घेऊन जाईल असा विश्वास वनपरिमंडळ अधिकारी KR Jadhav यांनी व्यक्त केला आहे. यावेळी छत्रपती संभाजीनगर उपवनसंरक्षक श्रीमती स्वर्णा माने, सहाय्यक वनसंरक्षक प्रदीप संकपाळ यांच्या मार्गदर्शनाखाली वनपरिमंडळ अधिकारी KR Jadhav, वनरक्षक उज्ज्वला सोनवणे, वनसेवक अशोक आव्हाड यांनी प्रसंगी परिश्रम घेतले.